नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. 100 दिवसापूर्वी अमेरिकेचे राष्ट्रपती झालेल्या ट्रम्प यांनी या 100 दिवसात अनेक पराक्रम केलेले आहेत. त्यामुळे लवकरच ट्रम्पची शंभरी भरते की काय अशी शंका आम्हाला येऊ लागलेली आहे. एखादा माणूस जेव्हा वेडेवाकडे चाळे करतो तेव्हा त्याला वेड्याच्या इस्पितळात दाखल केले जाते. जगात बलाढ्य अशा अमेरिकेचा अध्यक्ष विचार न करता नवीन नवीन फरमाने काढतो आणि मग हीच फरमाने आपल्या उरावर बसतील असे दिसताच त्यातून पळ काढतो. अशी कितीतरी उदाहरणे या 100 दिवसात आपण बघितली. या ट्रम्प महाशयांनी चीनला बऱ्याच धमक्या दिल्या, मात्र त्यांच्या अशा प्रकारच्या पोरखेळाचा अंदाज आधीच चीनला आला होता. त्यामुळेच चीनने आधीच अमेरिकेबरोबरचा व्यापार हळूहळू कमी करण्यास सुरुवात केलेली होती. जे इतर कोणाला जमले नाही ते चीनने आधीच केले होते. चीन आणि अमेरिका यांच्या लढाईत आज चीन अमेरिकेच्या दादागिरीला जराही जुमानेनासा झालेला आहे. ट्रम्प यांना कर्जबाजारी असलेल्या अमेरिकेला कोणत्याही प्रकारे आर्थिकदृष्ट्या मजबूत करायचे आहे. ट्रम्प यांचा हा प्रयत्न चांगला नाही असे आम्ही अजिबात म्हणत नाही, पण हडेल हंपी करून एखाद्या पट्टीच्या दारुड्याला एकदम दारू पिणे बंद कर असे जर सांगितले तर त्याचे जे हाल होतात तसेच आज अमेरिकेचे झालेले आहे. ट्रम्प महाशयांना ज्या ज्या वस्तू बाहेरून आयात होतात त्या सर्व अमेरिकेत तयार करावयाच्या आहेत. आताच्या घडीला अमेरिकेतील बडे बडे उद्योग अमेरिकेच्या बाहेर गेलेले आहेत. अमेरिकेतील महागाईमुळे या उद्योगांचं उत्पादन खर्च वाढत आहे. उत्पादन निर्मिती मूल्य वाढल्याने तेच उत्पादन महागडे ठरत आहे. त्यातच ट्रम्प यांनी अमेरिकेत बंद असलेले उद्योग सुरू करण्याचे ठरविले आहे. कितीही प्रयत्न केला तरी त्याला किमान अजून 1 ते 1.5 वर्ष लागेलच लागेल. इतके असून सुद्धा कोणताही उद्योगपती ट्रम्प महाशयांच्या लहरीनुसार कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक करून एखादा उद्योग उभा करेल असे अजिबात वाटत नाही. जरी एखाद्या धाडसी उद्योगपतीने एखादा उद्योग उभा केला आणि उद्या ट्रम्प यांची लहर फिरली तर आलेल्या कहरात त्या उद्योगाचे पार 12 वाजू शकतात. ट्रम्प महाशय आज काय बोलले, उद्या काय बोलले आणि आज जे बोलले त्या उलट परवा काय बोलतील याची कोणालाही कशाचीही कसलीच शाश्वती नाही. त्यामुळे अमेरिकेतील उद्योग व्यवसाय सोडाच, इतर अनेक बाबींवर उलटसुलट परिणाम होत आहेत. ट्रम्प यांची वागणे, ट्रम्प यांचे बोलणे, ट्रम्प यांनी एखाद्याला प्रेमाने मिरवणे आणि एखाद्याला भिरकावणे हे आता अमेरिकेच्या जनतेला परिपूर्ण कळून चुकलेले आहे. त्यामुळे 4 महिन्यांपूर्वी 50% वर असलेली ट्रम्प यांची लोकप्रियता त्यांच्या अशा अस्थिर वृत्तीमुळे आणि लहरी बुद्धीमुळे बरीच खाली घसरलेली आहे. दोन्ही वेळच्या ट्रम्प यांच्या विरुद्ध महिला उमेदवार उभ्या होत्या, हिलरी क्लिंटन आणि कमला हॅरिस. या दोन्ही महिलांच्या विरुद्ध ट्रम्प यांना विजय मिळाला होता. आता अमेरिकेतील ट्रम्प यांची घसरलेली लोकप्रियता अशीच घसरत राहिली तर पुढे रिपब्लिकन पक्षाचे कसे होईल हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
अमेरिकेत कोणालाही 2 वेळा म्हणजेच 8 वर्षांपेक्षा जास्त वेळ राष्ट्रपती पदावर राहता येत नाही. त्यात बदल करण्याचा ट्रम्प यांचा इरादा आहे. पण अमेरिकेतील लोकशाही इतकी परिपक्व आहे की ट्रम्प यांच्या या प्रयत्नाला यश मिळेल असे जगात कुणालाही वाटत नाही. अजून 3 वर्ष 7 महिने आणि काही दिवस अमेरिकन जनतेला ट्रम्प यांना झेलायचेच आहे. तोपर्यंत ट्रम्प यांना जे पेलायचे आहे ते ट्रम्प आपल्या परीने पेलतीलच. अमेरिकन जनतेला नियमाप्रमाणे बाकी काही फारसे करता येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये सध्या अमेरिकन जनता म्हणत असेल, कुठून झक मारली आणि यांना निवडून दिले. पण आता उपयोग काय? कारण बूंद से गई वो हौद से नहीं आती. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.